काल रात्री एक दीड वाजण्यास सुमारास काही जिहादी मुसलमानांनी अ, निळकंठेश्वर महादेव मंदिरातील आमचे छत्रपती शिवाजी महाराजांची जी मूर्ती होती त्याची विटंबना केली, त्याची फोडतोड केली. फोडतोड केल्यानंतर ते त्यावेळेस फरार झाले. आम्हाला अशी माहिती मिळाली की सकाळी काही पोलिसांनी त्यातल्या एका आरोपीला काहीतरी अटक केलेली आहे आणि अटक करून आत्ता त्याला ससून रुग्णालयात काही लोकांनी आणि पोलिसांनी घेऊन गेलेले अशी आम्हाला माहिती मिळते आणि त्याला मनोरुग्ण दाखवायचा ते प्रयत्न करत आहेत.
यवत या ठिकाणी रात्री एक वाजता दौंड तालुक्यातील मौजे यवत, तालुका दौंड, जिल्हा पुणे या ठिकाणी अतिशय निंदनीय घटना घडलेली आहे. रात्री एक वाजल्याच्या सुमारामध्ये छत्रपती शिवाजी महाराज यांच्या पुतळ्याची विटंबना करण्यात आलेली आहे. या विटंबनेच्या निषेधार्थ यवत गाव पूर्णपणे बंद करण्यात आलेले आहे. सकाळी नऊ वाजल्यापासून संपूर्ण यवत गाव पूर्णपणे बंद करण्यात आलेले आहे. सर्व ग्रामस्थांनी या घटनेचा तीव्र निषेध केलेला आहे. यवत येथील निळकंठेश्वर मंदिर या ठिकाणी रात्री एक वाजता छत्रपती शिवाजी महाराज यांच्या पुतळ्याची विटंबना या मंदिरामध्ये झालेली आहे. त्यामुळे आज यवत गाव पूर्णपणे बंद ठेवण्यात आलेले आहे. यवत ग्रामस्थांनी या घटनेचा तीव्र निषेध व्यक्त करून सकाळी जाहीर सभा घेऊन यवत गाव बंदची हाक दिलेली आहे.
त्याला लोकांनी हुसकून लावला होता. तर रात्री आला आणि त्यांनी इथं रात्री त्याचे कार्यक्रम केला, पण त्या चपल्या आणि मोबाईल इथं पडला होता. इथे झालं.
आणि तो आधी जमातलं जाऊन निळकंठेश्वर मंदिर या ठिकाणी पोलीस बंदोबस्त ठेवण्यात आलेला आहे.
घडलेल्या घटनेचा पंचनामा केला जात आहे. पोलीस प्रशासन या ठिकाणी घटनास्थळी पोलीस पंचनामा करत आहे.
आणि आता असं कळतंय की नाही, अंदाजे म्हणतात की तो मुलगा मुलगा मुस्लिम होता.
म्हणजे जाणून बुजून केलं असं म्हणणं आहे का?
जाणून बुजून केलेलं असू पण शकतं, पण त्याची तीच आता निपक्षपाती चौकशी आणि त्याचा त्याच्या मागची काय भावना आहे, त्याच्या मागचे कोण सप्लायर आहेत, कोण करणार आहेत, ह्या गोष्टी सगळ्या पोलिसांना उजेड कराव्या लागतील, कारण तेच महत्त्वाचं आहे. कारण आपा आठ वर्षापासून मूर्ती इथं ओपनमध्ये आहे आणि आता तर कुलूप लावलेलं असताना असं होतंय, तर याच्या मागं काय कारण आहे ते पोलिसांनी शोधलं पाहिजे.
ज्यांनी कुणी केलं ही असे कृत्य, ती व्यक्ती सकाळी गावात फिरत होती, पण मग पोलिसांनी त्याच्यावर कारवाई नाही केली.
घडायच्या आधी फिरत होती ना, म्हणजे सकाळी पोलीस कंप्लेंट व्हायच्या आधी, नंतर पोलिसांनी तपास चालू केलाय असं आहे.
सकाळी जे जेव्हा हा.
आणि सापडायला पण पाहिजे, गावातलाच माणूस आहे, बाहेरचा थोडी आहे.
यवत या ठिकाणी निळकंठेश्वर मंदिर या ठिकाणी असलेल्या छत्रपती शिवाजी महाराज यांच्या प्रतिमेची विटंबना करण्यात आलेली आहे. शिवाजी महाराज यांच्या पुतळ्याची विटंबना करण्यात आलेली आहे. त्या निषेधार्थ आज यवत गाव सर्व बंद ठेवण्यात आलेलं आहे आणि बजरंग दलाचे काही कार्यकर्ते या ठिकाणी घटनेची वार्ता ऐकून उपस्थित झालेले आहेत. त्यांच्याकडून काही प्रतिक्रिया व्यक्त केल्या जात आहेत.
काल रात्री एक दीड वाजण्यास सुमारास काही जिहादी मुसलमानांनी अ, निळकंठेश्वर महादेव मंदिरातील आमचे छत्रपती शिवाजी महाराजांची जी मूर्ती होती त्याची विटंबना केली, त्याची फोडतोड केली. फोडतोड केल्यानंतर ते त्यावेळेस फरार झाले. आम्हाला अशी माहिती मिळाली की सकाळी काही पोलिसांनी त्यात एका आरोपीला काहीतरी अटक केलेली आहे आणि अटक करून आता त्याला ससून रुग्णालयात काही लोकांनी आणि पोलिसांनी घेऊन गेलेले अशी आम्हाला माहिती मिळते आणि त्याला मनोरुग्ण दाखवायचा ते प्रयत्न करत आहेत. आमचं पोलीस प्रशासनाला विन नम्र विनंती आहे की आणि प्रेमाचं सांगणं आहे की जी खरी प जे कंडिशन आहे, जी खरी परिस्थिती आहे ती तुम्ही स- समाजासमोर आणा. त्यावेळेस समाज शांत राहील आणि शांततेत आंदोलन करेल. पण तुम्ही खोटी परिस्थिती पोलिसांचा पोलिसांनी जर समाजासमोर आणायचा प्रयत्न केला किंवा प्रकरण दाबण्याचा प्रयत्न केला किंवा शांत करायचा प्रयत्न केला तर ते अजून चिघळेल किंवा वाढेल.
पोलीस हे प्रकरण दाबण्याचा प्रयत्न करत आहेत का?
मग समाज शांत बसणार नाही. समाज समाजाच्या पद्धतीने मग आ- आमच्यात पण मनोरुग्ण भरपूर जण आहेत, हे ह्याची पोलिसांनी काळजी घ्या. मग आमच्यातले मनोरुग्ण बाहेर यायचे, हिंदू समाजातले मनोरुग्ण बाहेर यायच्या आजवर तुम्ही त्या त्याच्यावर काय असेल ती कारवाई करा. नाही तर मग हिंदू समाज तर आपला दोन चार दिवसात काय होईल याची परिस्थिती तुम्ही सांगू शकत नाही, तुम्ही आम्ही सांगू शकत नाही. याची आरोपींची नावं सगळी जिहादी आहेत.
आरोपीचं नाव समजलंय का?
आता दो एक चार वाजेपर्यंत आम्हाला कळले पोलीस ते अं, पोलीस आरोपींना राहिलेल्या दोन आरोपींना पण अटक करणार आहे. तर चार वाजल्यानंतर आरोपींची नावं जाहीर होतील. पण पोलीस प्रशासनाला विनंती आहे की जी खरी परिस्थिती आहे, तीच तुम्ही समाज बांधव समाजासमोर आणा. उगाच त्यांना मनोरुग्ण दाखवायचा आणि हडपसर सारखा आज जे अं, प्रकरण झालं होतं ससानगरचं तसं प्रकरण करायचा प्रयत्न करू नका. त्यांनी वातावरण अजून चिघळेल. जी खरी परिस्थिती आहे ती तुम्ही समोर आणा, ही तुम्हाला नम्र विनंती आहे. त्याच्यावर कठोरात कठोर कारवाई करा. परत या जिहाद्यांचा असा माज ह्या भागामध्ये, या पुण्यामध्ये, या महाराष्ट्रामध्ये कुठं झालं नाही पाहिजे, याची काळजी घ्या. जय श्रीराम, जय गोमाता. आणि आरोपींची नावं हमीद सय्यद ह्या नावाचा आरोपी आहे असं आम्हाला कळलेलं आहे. तर काही वेळात ते पण डिक्लेअर होईलच. पण पोलिसांनी सगळं खरं समोर आणा आणि खरंच पुढं मनोरुग्ण हे उद्योगधंदे बंद करा. ही प्रेमाचा सल्ला आहे हिंदू समाजाकडनं. हिंदू समाज जर तापला तर मग त्याला शांत करू तुम्ही शकत नाही. ते तापायच्या आजवर हे वातावरण शांत करा. जय श्रीराम.